हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. हात तर खराबच दिसत असतील तुम्हाला. तर आज लय दिवसातून ह्या ड्युटीला आले. तर म्हणजे कामावरून सुटले आणि घरात नव्हतं म्हणलं घरात जाण्यापेक्षा ना आता घरात गेलं की चहा पाण्यात माणूस 5 मिनटं 10 मिनटं घालतं. तर नको जायला 5-10 मिनटं घरातच. आता चला म्हणलं 5-10 मिनटं शेळ्या सोडू, जरा हिरवं हिरवं झालेलं आहे. तर शेळ्यांना काही एक अर्धा तास सोडलं तरी पण जमन. तसे हे रोज सोडी देतच, पण मग आज हे काही घरी नव्हते, एखादे चार आणायला गेलेले असणार आहेत वरती. तर मग म्हणलं चला आपणच सोडू तोपर्यंत. तर तशीच इकून इकडं आले शेळ्या घेऊन. तर मी शेळ्या चारी ते नदीच्या कडीला आणि इथं पाणी बघा कसं हे होतंय, वाहतंय जुळ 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 जुळ. किती छान वाटतंय. नदी फुल भरून चालली, नदीच्या साईडला आपण उभे, किती भारी वाटू राहिले. इथलं वातावरणच एकदम असं हे वाटू राहिले, फ्रेश मस्त. तर आणि आज आभाळ म्हणलं तर थोडं चकचक वाटतंय, पण इकडून काळे ढगड पण निघलेले आहे. तर मग काय सांगता नाही येत पावसाचं काय नेम आहे, नेमकं येतो की काय काय माहिती. तर इथं मकाला पाऊस पडल्यापासून मकाला किती हिरवं हिरवं कांद्याच्या पाथीवानी दिसू राहिली, हिरी हिरी गार, किती छान हे झालं इथं दृश्य बघायला. तर याच्या अगोदर चला आता व्हिडिओ सुरू होण्याआधी, ब्लॉग सुरू होण्या अगोदर काही कमेंटचे आन्सर देऊ. एक व्हिडिओ मी 2-3 महिन्यापूर्वी टाकला होता, जसे की आमच्या इथल्या शेजारच्या अक्का हे झाल्या त्या म्हणून, एक्सपायर झाल्या म्हणून. मला त्या दिवशी असंच बोर झालं होतं, तर मी त्याच्यावरच ब्लॉग घेतला होता. तर म्हणजे मला त्याच्यात 1-2 कमेंट अशा आल्या की मग नेमकं काय प्रॉब्लेम, नेमकं काय प्रॉब्लेम. तर त्या प्रॉब्लेम काही नाही, तर मला फक्त एवढंच सांगायचं होतं त्याच्यातून का बा आपण जीवनात येतोपर्यंत, म्हणजे मनुष्य जीवनात येतोपर्यंत आपल्याला किती हवा असते, हे करायचं ते करायचं असं करायचं, कुणी काही नाही केलं तर कोणासोबत फुगायचं, कोणासोबत रुसायचं, कोणाच्या चुका दाखायच्या, कुणी खरं बोलत असलं तरी त्याला खोटं ठरायचं, खोटं बोलत असलं तरी त्याला खरं ठरायचं. तर मला फक्त त्याच्यातून एवढं सांगायचं होतं की बाबा माणसाच्या जीवनात येऊन माणसानी वागायचं तर खरं वागलं पाहिजे, मग ते मग वाईट का असताना पण खरं वागलं पाहिजे, असं मला सांगायचं होतं. आणि सगळ्यांसोबत चांगलं राहिलं पाहिजे. पण हा हे पण खरं आहे का सगळ्यांसोबत चांगलं राहिलं पाहिजे, पण सगळ्यांसोबत चांगलं राहायला बी खरं माणूस नाही सबदू शकत कशात, हे बी तितकंच खरं आहे. कारण मला हे कालच्या अनुभवामुळं तर एक एवढं हे कळालं. पण त्यावेळेस मी असं इतकं म्हणजे इमोशनली हे केलं होतं, ब्लॉग टाकला होता किंवा आपलं मनुष्य जन्म आहे, आपण किती हाव हाव करतो, हे पाहिजे ते पाहिजे, आणि हे सगळं नाही करायला पाहिजे. कारण जायच्या वेळेस कोणी किती श्रीमंत असलं तरी काही संग देत नाही. हे टाकायचं होतं मला, हे बोलायचं होतं मला त्याच्यात. मला प्रत्येकाने उत्तर तसं म्हणजे काम नेमकं काय झालं, नेमकं काय झालं असं प्रश्न विचारलेत. तर मग तेच मला ह्या असं सांगायचं होतं, पण त्याच्यातून मी जे बोलले ते काही ना समजलं, काहीला नाही समजलं मी काय बोलले. आणि कालच्या अनुभवावरून तर कालचा ब्लॉग तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. कालच्या अनुभवावरून तर असं वाटू राहिले की खरं वागणाऱ्याला कधी माणसात न्याय नाही, हे पण खरंच आहे. पण जाऊन द्या, माणसात नसला तर नसला, देवापाशी भेटतो आणि चांगलं मरण येतं. आणि कधी जरी एकदा मरायचंच आहे, त्याच्यामुळं आपलं जसं आहे ना तसंच राहायचं, खोटं वागायचं नाही, भले मग आपण वाईट असू नाही तर काही असू. तर आमच्या त्याच्यानंतर हे बघा शेळ्या काय भारी चरात्यात. आणि आता आहे ना जवळजवळ आल्यात त्या, आता त्यांना पिल्लं होणार आहेत. तर आता टाबरं पण होते पाच सहा एक खटीस. आता कापसाची यसनी एक पट आणि हे पिल्लं दुप्पट. आता थोडा जास्त ताण होणार आहे, पण असं हे नाही होत की असं म्हणजे असं होतं आहे कधी बारीक बारीक टाबरं होतील कधी नाही असं होऊ राहिले. आणि ताण तर भरपूरच होणार आहे त्यावेळेस. त्या किती छान चरू राहिल्या तर वर याच्यात जाऊन घाणरीचा पाला लय खात्यात, त्या घाणडीचा पाला खाऊ राहिल्या त्या. तर असं वाटू राहिले का नेमकं हे कुठलं नजारा असं इतकं छान वाटू राहिले आज इथं. तर मी इथं याच्या कडीला आले, मकाच्या कडीला, आणि उभा राहिले तर मला इतकं फ्रेश वाटलं. तर म्हणलं चला यांच्यासोबत आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत बी शेअर करावं. तर तिथं पुलावरून लय पाणी वाहताना दिसतं, इथून कमी दिसतंय. आणि पुलावरून लय धब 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 धब. तर बघा आमच्या इकडचा नजारा किती छान वाटतंय, पर्यटनपेक्षा काय कमी नाही. तर बघा इथं पाणी, लोक पाणी बघायसाठी धरणाकडे जातात, पैठणच्या धरणाला जायच्या धरणाला जाय, आपल्या इथंच पाणी आहे, इथंच बघायला छान वाटतंय. हेरे फिरवाय हेरे लंगडी वाय लंगडी वाय लंगडी वाय. किती पाण्याचं हे भारी वाटतंय असं वाहत होतं. मला नाही या शेळ्यांची इथं लय भीती वाटू राहिली. ते आहे ना कुंखडं उड्या मारतात, त्याच्यापेक्षा त्यांना आहे ना इकडं नेते. तरी इकडून येतंय पाणी बघा, इकडून येतं कशी किती छान वाटतंय.
नदी अजून फुल चालली. काल दिवसभर पाऊस होता, फुल नदी चालली तमाम. तर असं गावाकडचं वातावरण असतं, कधी ऊन, कधी सावली, कधी पाऊस, कधी काय, असं वेगळं वेगळं वातावरण. हे फुलं पहा किती छान फुललीत. दिवस मावळता सूर्य मावळत चाललाय तर तसं तसं असं हे फुलत चाललंय. तर हे ब्लॉग तुम्हाला आजचा उद्या बघायला भेटन. उद्या, आता आज बनवलं आहे, उद्या पडन, तर तुम्हाला हे सगळ्यांना उद्या बघायला भेटन. कपाशाकडे शेळ्या गेल्या नाही, नंतर आता तुम्हाला कपाशी पण दाखवली असती, किती भारी चालली आहे. अशी डोके माझ्या कमराला इथं गळ्याला कपाशी लागू राहिली, ती कपाशी अशी भारी चालली ना. तर आणखीनच वावरात गेलं का असं फ्रेश वाटतंय, भारी वाटतंय. पण आज काल पाऊस झाल्यामुळं वावरातच नाही जाता आलं, तर आज आम्ही कांदे भरले. तर म्हणलं चला मग तोपर्यंत कांद्याचं का होईना हे करू. ते बघितलं कशा याच्यावर दगडावर उभा राहून राहून खात्यात, लय हुशार आहेत तशा. दगडावर उभा राहून राहून खाऊ राहिल्यात, खाली गबाळा शिरत नाहीत त्या जास्त. म्हणे ए म्हणे, ते खाण्यात मग्न झालेले आहेत हा. आणि पाऊस तर आज पण थोडं थोडं थेंब थेंब येऊ राहिलं, असं वाटू राहिलं येतो काय काय. ह्या दोन्ही पण शेजारी शेजारी ह्या दोन्हींना आता पिल्लं होते, तिला पण होते, पण तिला अजून टाईम आहे. ह्या दोन्हींना होते एक 8-15 दिवसात किंवा महिना घेत्यात का काय काय नो, अशा याच्यात होणार आहेत त्यांच्या डिलेवऱ्या. तर गार अशी थंड हवा सुटली आणि पाणी जवळ वाहत आहे, धबधब वाजत आहे, पाण्याचा आवाज तुम्हाला तर येतच असेल, पाण्याचा आवाज, गार अशी थंड हवा सुटली. आणि इथं नदीच्या कडेला मी शेळ्या चारिते, तर किती छान वातावरण वाटू राहिले ना, इतकं भारी वातावरण वाटू राहिले. तुम्हाला व्हिडिओ बघूनच असं वाटत की तिथं गेलो असं बघायला जावं काय, इतकं छान वाटू राहिले. कारण लोक लई लांब लांब जातात कुठं पण पाणी बघायला. आणि मला तसं म्हणजे कुणी कुठं पण जातं बरं का, कोणी धरण बघायला जाय, कुठं लई पाणी आलं तिकडं पाणी बघायला जाय. मला काय भानगड आहे, मला पहिल्यापासून पाणी बघायला जायला नाही आवडत. पाणी आता वरून पडलं धबधब्यावानी पडतं, ते भारी असतं दिसायला पण छान वाटतं, तिथं फोटो बिटो काढतात लोक. पण मला नाही आवडत, काय असेल तर असो, मला नाही आवडत तसं तिकडं जायला.
ह्या नदीला पण पाणी आलं ना तर आमच्या इकडचे सगळे नदीचं पाणी बघायला येत असतात. पण मी असं आपलं यूट्यूब फॅमिलींना दाखवावं असं वाटलं मला तरच मी येत असते, नाही तर मग शक्यतो मी इकडे येत नाही ना तिकडं पाणी बघायला. आणि जाता येता तर वावरात तिथूनच रस्ता आहे, तर जाता येता रोज दिसतंच आहे, मग त्याला तरी काय एवढं बघायचं. पण फुल नदी भरली का लई लोकं येत असते तिथं बघायला. सगळे तिकडचे पार रस्त्याकडचे मारखडाचे आणि ते सगळे येत असते तर. आणि पण आता एक हे झालं का बरं झालं नदीला पाणी आलं. तर आता गौरी गणपतीचा सण आला आहे, तर मोठाले कपडे बिपडे गोधड्या बिधाड्या धुवायला आता भारी पाणी झालं. आणि मागच्या वर्षी आहे ना नदीला पाणीच नव्हतं, त्याच्या मागच्या वर्षी होतं. तर इथं इतक्या मोकळ्या पाण्यात गोधड्या धुतल्या. आणि मागच्या वर्षी नदीला पाणीच नव्हतं तर घरीच धुवावं लागल्या येड्या वाकड्या येड्या वाकड्या. तर मग यंदा झाले पाणी आता. तर मग चला आता बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोलावं तर कवर बी तुमच्याशी गप्पा मारावं अशी वाटते, तर पण व्हिडिओ खूप मोठा होतो आहे मग. तर व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा. बाय.